शिवाजी महाराज की जय.
शिवाजी दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिवाजी दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय शिवाजी, महाराज की जय भवानी, शिवाजी दादा तुम आगे बढ़ो,
जय भवानी. जय. जय शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती संभाजी महाराज की
जय.
आम्ही जुन्नर तालुक्यातल्या जवळजवळ 12 गावांमध्ये दौरे झाले. प्रत्येक गावामध्ये जर परिस्थिती पाहिली तर लोकांचा अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतोय. अगदी ऐन उन्हाच्या भरात सुद्धा लोक रस्त्यावर येऊन आमचं स्वागत करतायत, मिरवणूक काढतायत. अजून निवडणुकीच्या मतदानाला जवळ महिन्याच्या वर वेळ आहे, तरी सुद्धा लोकांची ही उत्सुकता, ही उत्स्फूर्तपणे असलेली लोकांची भावना.
आदरणीय उमेदवार आढळराव पाटील यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. गाव सन्मान रामजीबाबा गुंजाळ यांना विनंती, आपण साहेबांचा या ठिकाणी शाल घालून सन्मान करायचा. आदरणीय तालुक्याचे आमदार अतुलजी बेनके यांचा या ठिकाणी शाल घालून सन्मान होत आहे. या ठिकाणी आदरणीय गणपत गुंजाळ आपणाला विनंती, आपण या ठिकाणी यायचं आहे आणि आमदार साहेबांचा सन्मान करायचा आहे.
आदरणीय यांचं विशेषतः या गावाच्या वतीने आभार. आणि या ठिकाणी झालेली विकास कामं ही निश्चित प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे गाव विकासाकडे प्रगती करत असताना पुढील काळामध्ये सुद्धा गावाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलेलं आहे आणि यापुढे सुद्धा आदरणीय आढळराव साहेबांच्या पाठीमागे.
खेड तालुक्यामध्ये एक रानमाळा गाव आहे, आंबेगाव तालुक्यामध्ये एक रानमाळा गाव आहे आणि जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा एक रानमाळा गाव आहे. पण वैशिष्ट्य असे, आंबेगावचं रानमाळा गाव अजून मला माहित नाही बागायत झालं की नाही, पण आमचं गाव 2017 साली दादा या गावाला पहिल्या तालुक्याचा टँकर रानमाळा गावाला लागत होता. आज रानमाळा गावचा टँकर बंद झालेला आहे आणि जवळपास 90% गावात रानमाळा आमचं बागायत झालेलं आहे. आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे या परिसरामध्ये काम करतो आणि त्या माध्यमातून या वळेवरचे बंधारे असतील, इथल्या इमारती असतील, इथले अंतर्गत काँक्रिटीकरणाचे रस्ते असतील, सगळी अनेक छोटी मोठी विकास कामं इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदला मी असताना त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. अतुल शेठ बेनके साहेबांनी एक महत्वाचं काम या गावासाठी केलेलं आहे की ज्या कामाचा उपभोग या गावाला निरंतर शाश्वत आणि रचनात्मक काम ज्याला आपण म्हणतो की पिढ्यानपिढ्या या गावाला त्या कामाचा फायदा होणार आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.